3 वर्षापूर्वी आर्मीत तयारी करणाऱ्या ग्रुपमधील मोनू गायकवाड या तरुणाचा कारच्या धडकेमध्ये मृत्यू. हिंगोलीच्या वसमत शहरातील नवयुवक तरुण हे आर्मी व पोलीस भरती व इतर तयारीसाठी ग्राउंड उपलब्ध नसल्याने 15 ते 20 तरुण वसमत ते कवठा या रोडच्या बाजूला सराव करताना 3 वर्षापूर्वी सकाळी 5 वाजण्याच्या सुमारामध्ये भरधाव आलेल्या कारने मोनू गायकवाड या तरुणाचा कारने जोराची धडक दिल्याने त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. निर्व्यसनी व प्रेमळ स्वभावाचा मित्र गेल्याने या तरुणाचे मन खचले. त्याच दिवशी या ग्रुपमधील सर्व तरुणांनी अधिरा नावाचा ग्रुप तयार केला आहे आणि या ग्रुप तयार झाल्यानंतर चांगल्या मित्राची आठवण इतरही तरुणांना मिळावी या उद्देशाने अधिरा ग्रुपच्या माध्यमातून पुण्यतिथीच्या निमित्ताने दरवर्षी रक्तदान शिबिर, रुग्णांना फळ वाटप, वृक्ष लागवड, समाजोपयोगी उपक्रम, तरुणांसाठी वेगवेगळे शिबिरे अशी असंख्य कार्यक्रमे घेतली जातात. अधिरा ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष लक्की दातार व तालुका अध्यक्ष धनराज दातार यांच्या अधिरा ग्रुपमधून आता निर्व्यसनी व स्वबळावर काम करणारे 150 ते 200 नवयुवक सदस्य जोडल्या गेलेले आहेत. शासनाने या तरुणांना ग्राउंड उपलब्ध करून देण्याची मागणी गेल्या अनेक वर्षापासूनची होती, पण केवळ ग्राउंड उपलब्ध न झाल्याने आम्हाला आमचा प्रेमळ मित्र गमवावा लागला. वेगवेगळ्या भरत्यांच्या तयारी करण्यासाठी आता तरी सरकारला जाग येईल का आणि ग्राउंड मिळेल का, अशा भावना या तरुणांनी आपल्या मित्राच्या पुण्यतिथीनिमित्त व्यक्त केल्या आहेत.
नाव धनराज आनंद दातार. आमचे मित्र स्वर्गवासी मोनूभाऊ गायकवाड. आम्ही रोज सकाळी 5 वाजता ग्राउंडची तयारी करत होतो. पोलीस भरती, आर्मी, म्हणजे SRPF हे BSF यांच्या तयारी करत होतो. मोनूभाऊ गायकवाड आम्ही सकाळी 5 वाजता खंदारे पेट्रोल पंपाच्या समोर जात असताना व्यायाम करताना कारचा भयानक जोरामध्ये धडकेत मोनूभाऊचा जागीच मृत्यू झाला. मृत्यू झाल्याच्या नंतर आम्हाला दुर्दैवी वाटलं की आमचे मित्र मोनूभाऊ आमच्यात नसल्याचे आम्हाला चांगलं वाटलं नाही, कारण की आम्ही दरवेळेस त्याचा कार्यक्रम करतो. आमचं हे वर्ष तिसरं आहे म्हणून म्हणजे आमचं मोनूभाऊ गेल्यानंतर आमच्या पोऱ्यामध्ये दुःखाची बातमी झालेली आहे की दुःखाची बातमी झाली व नंतर आम्ही एक ग्रुप खोलला. त्या ग्रुपला अधिरा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य नाव दिलं मोनूभाऊ सर्कल तर्फे. आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी, आज हे तिसरं वर्ष आहे की आम्ही फळ वाटप, ब्लड डोनेशन, गोरगरीब जनतेला आम्ही मदत करतो.
गायकवाड यांची आज तिसरी पुण्यतिथी आहे. त्यानिमित्ताने आमचा ग्रुप अधिरा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य हा ग्रुप त्यांचा रक्तदान शिबिर व फळवाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी बौद्धवाडा बौद्धविहार या ठिकाणी आम्ही ठेवलेला आहे. तरी आमचा मित्र सोबत नाहीत, त्यामुळे आम्हाला दुःख वाटत आहे. त्यामुळे आम्ही कार्यक्रम ठेवलेला आहे.
कालवश मोनू भैया गायकवाड यांचा 3 वर्षापूर्वी अपघाती निधन झालं. मित्रत्व कसं असावं हे दाखवण्याचा प्रयत्न आज अधिरा ग्रुपच्या माध्यमातून वसमत शहरात होत आहे. जे की 3 वर्षापूर्वी त्यांचा एक तरुण मित्र त्यांनी गमावला, परंतु आजही त्याच्या विचारातून हे आज त्यांनी जिवंत ठेवण्याचं काम या अधिरा ग्रुपच्या माध्यमातून होत आहे. आज मोनू गायकवाड यांची तिसरी पुण्य अनुमोदनाचा कार्यक्रम आहे. त्या निमित्तानं ब्लड डोनेटचा कार्यक्रम व फळ वाटपाचा कार्यक्रम वसमत शहरातील अधिरा ग्रुपचे धनराज दातार, त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी करत आहेत. खऱ्या अर्थानं मित्र, गेल्या अनेक वर्षापासून मी पाहतो की अधिरा ग्रुप हे चांगल्या पद्धतीनं विद्यार्थ्यांना एक शालेय साहित्य असू द्या, मदतीचा हात नेहमी त्यांचा राहिलेला आहे. आज एक आपला मित्र गमावला असला तरी त्यांनी त्याच्या पुण्य अनुमोदनाच्या दिवसानिमित्त आज ब्लड डोनेटचा कार्यक्रम आणि फळ वाटपाचा कार्यक्रम ठेवला. अतिशय उत्कृष्ट असे कामगिरी या अधिरा ग्रुपच्या माध्यमातून होत आहे.